नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
मी doctor Sangeeta Parnerkar, V S music college, Chhatrapati Sambhajinagar. कॉलेजतर्फे आम्ही एक ॲक्टिव्हिटी घेत आहोत दोन फेब्रुवारी रविवारी संध्याकाळी साडेपाच वाजता समर्थनगर शिवराम मंदिराच्या खालच्या हॉलमध्ये. ही ॲक्टिव्हिटी याच्यासाठी घेत आहोत की कॉलेज काय काम करतं आणि कसं काम करतं हे दाखवण्यासाठी. कॉलेजची उद्देश असा आहे कॉलेजचा की गुरुशिष्य परंपरेतनंच कॉलेजचे विद्यार्थी शिकतात आणि त्याचं एक प्रात्यक्षिकरण म्हणून आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. माझ्या गुरु डॉक्टर प्रभा अत्रे आणि पंडिता शुभदा पराडकर यांच्या आशीर्वादामुळे मी हे काम पुढे नेत आहे. तसेच माझे सासरे परमपूज्य विष्णू महाराज पारनेरकर यांच्या सहकार्यामुळे मी हे का कार्यक्रम पुढे नेती आहे. त्यांचे खूप खूप आशीर्वाद आहेत माझ्या पाठीशी. आणि हा कार्यक्रम पद्मविभूषण स्वरयोगिनी डॉक्टर प्रभा अत्रे यांच्या पुस्तकाचं सांगीतिक अभिवाचन त्या दिवशी होणार आहे. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर चेतना पाठक आणि आरती नायर गायिका आहेत आणि अभिवाचन करायला आरती नायर आणि Vishwanath Dasharathe त्याचं अभिवाचन करणार आहेत.
Satya talk news bureau report, Mumbai.
हा कार्यक्रम याच्यासाठी आहे की शास्त्रीय संगीत जे शिकतात त्यांना बंदिशीमध्ये नेमकं काय म्हणायचं असतं, कसं म्हणायचं असतं, बंदिशीचं साहित्याला काही महत्त्व आहे की नाही, त्या शब्दाला काही महत्त्व आहे की नाही, शब्द स्वरांच्या मागे आहेत का स्वर शब्दांच्या मागे आहेत, या थोड्याशा गोष्टींचा खुलासा या अभिवाचनामध्ये होणार आहे. आणि या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी जरूर जरूर उपस्थित राहावं, सहकार्य करावं. धन्यवाद.
मॅडम, आज जे आहे ते लोकांमध्ये जे पाश्चिमात्य संगीताची जी आहे ते आवड वाढत चाललेली आहे, तर शास्त्रीय संगीताबद्दल आपण काय आवाहन करता?
पाश्चात्य संगीत जरी असलं ना तरी संगीताची एकच भाषा आहे, मग ते पाश्चात्य असो हिंदुस्थानी असो, पण पाश्चात्य संगीत हे याला सुद्धा क्लासिकलचा बेस असतोच, तो असल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. कारण पाश्चात्य संगीतातले जे नोट्स आहेत, वेस्टर्न नोट्स जे आहेत, जसं आपण सारेगम पधनिसा म्हणतो तसं त्यांचे शार्प आणि फ्लॅटमध्ये स्वर असतात. ते स्वर तुम्हाला ओळखल्याशिवाय तुम्हाला पुढे जाऊ शकत नाही. म्हणजेच पाश्चात्य संगीतामध्ये पण त्याचं शास्त्र आहे, त्याला आपण शास्त्रीय पाश्चात्य संगीत म्हणू शकतो, जसं आपण हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत म्हणतो तसं. त्यामुळे शास्त्रीय आणि शास्त्र याला बेस असल्याशिवाय तुम्ही तुमची कला सादर करू शकत नाही.
आपण इथं जे आयोजन करतायत कार्यक्रम, एवढं मोठं शहर सोडून छत्रपती संभाजीनगर हा शहर का बरं निवडलं निवडलेलं आहे त्याबद्दल?
छत्रपती संभाजीनगर हे मराठवाड्यामध्ये आहे आणि मराठवाड्यातले काही विद्यार्थी मला खूप क्वालिटेटिव्ह वाटले, खूप चांगले विद्यार्थी आहेत, त्यांचं ग्रास्पिंग पॉवर खूप चांगलं आहे. मुंबई पुण्याचे लोक इथे येऊन त्यांना शिकवू शकत नाहीत. माझ्या ओळखीचे, आमच्या परमपूज्य महाराजांच्या ओळखीने जे काही दिग्गज आहेत, आमचे जसे मेंटॉर्स आहेत पंडित सुरेशदादा तळवलकर, पंडित उल्हासदादा कशाळकर, डॉक्टर प्रभा अत्रे, उस्मान खान साहेब, पंडिता शुभदा पराडकर, हे लोक इथे येऊन त्यांचं शिबिर घेऊ शकतात आणि याचा लाभ प्रत्येक विद्यार्थ्यांनी घ्यावा असं मला वाटतं.
बरं, ॲडमिशनचं प्रोसेस काय आहे आणि काय फीस वगैरे कशी लागणार आहे?
ॲडमिशन जुलैमध्ये सुरू होते. ही हे कॉलेज कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ रामटेकच्या अंडर आहे. त्याचं ॲफिलिएशन आपल्याला मिळालेलं आहे, ते यू जी सी अप्रुव्हल आहे आणि त्याच्या कंडिशन्स अशा आहेत की बारावी पास झाल्यानंतर तुमची ऑडिशन घेतली जाते, तुमचं स्वरज्ञान किती आहे बघितलं जातं आणि तुम्हाला डायरेक्ट बी एला ॲडमिशन मिळते. तसंच उपांत्य विशारद आणि एखादी डिग्री असेल तर ठीक आहे, नाही तर उपांत्य विशारद आणि विशारद बघून आम्ही त्यांची ऑडिशन घेतो आणि त्यांना एम एला ॲडमिशन देतो.
अं, ह्यामध्ये काही अं, अं, वयोचा काही अं,
हां, याच्यामध्ये ह्या युनिव्हर्सिटीमध्ये आम आमच्यासाठी या युनिव्हर्सिटीने एक खास हे नाही, त्यांनी कंडिशनच ठेवलेली नाही, त्यांनी वयाची मयो वयोमर्यादा नाही असंच सांगितलेलं, no age limit criteria.
media प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.